नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपल्याला माहित आहे, नितेश राणेने केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर अ, समस्त मुस्लिम समाजाचे अ, सगळीकडून नाराजगी व्यक्त केली जात आहे. तर त्या अनुषंगाने आज नितेश राणेवर गुन्हा दाखल करण्यासाठी लष्कर पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी अ, मोठ्या संख्येने नागरिक अ, उपस्थित आहे आणि अ, नितेश राणेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी होत आहे. आणि या संदर्भात आद- आझाद समाज पार्टीचे लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट तौसिफ शेख, जे महाराष्ट्र मुस्लिम जमातचे लीगल अध्यक्ष पण आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि एम I एमचे कार्यकर्ते आणि मुस्लिम समाजाचे अ, मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि नितेश राणेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी होत आहे. आणि अ, थोड्या वेळापूर्वी अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लष्कर पोलीस स्टेशन यांच्याशी चर्चा झाल्यानंतर अ, या ठिकाणी असं नमूद करण्यात आलेले, सांगितण्यात आलेलं आहे की थोड्या वेळात याच्यावर जे काय आहे ते आपण अ, कारवाई करणार आहे आणि लवकरात लवकर गुन्हा दाखल करणार आहे, त्याची माहिती अ, या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि नितेश राणेवर अ, लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी होत आहे. आणि आपण बघू शकता, मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव अ, आलेले आहेत आणि नितेश राणेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी होत आहे आणि अ, लवकरात लवकर गुन्हा दाखल अ, करण्याची जी प्रक्रिया ती ही सुरू होईल असे आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक लष्कर पोलीस स्टेशन यांनी अ, दिलेले आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. अटक करा, अटक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
महात्मा फुले जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवाजी महाराज जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आमच्या
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय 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 विजय.
आमच्या मागण्या करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय विजय विजय.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामगिरी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
नितेश राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
पोलीस प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय विजय. विजय.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रामगिरी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हम सब एक है, दलित मुस्लिम एक है, एक है, एक है. दलित मुस्लिम एक है, एक है, एक है. हिंदू मुस्लिम एक है, एक है, एक है. हिंदू मुस्लिम एक है, एक है, एक है. रामगिरी फेक है, फेक है, फेक है. नितेश राणे फेक है, फेक है, फेक है. हिंदू मुस्लिम एक है, एक है, एक है. नितेश राणे फेक है, फेक है, फेक है. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नितेश राणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
साहेबांचं म्हणणं काय की अजून दोन तास थांबले, तुम्ही टाइम लावता. शेवटी त्या तुम्ही गुन्हा दाखल करणार याच्यावर घेणार होता तरी निर्णयासाठी
नितेश राणेवर गुन्हा दाखल करण्यासाठी आज लष्कर पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, मोर्चा चालू आहे आणि अ, मागणी चालू आहे की नितेश राणेवर गुन्हा दाखल अ, करा आणि या संदर्भात ॲडव्होकेट तौसिफ शेख यांनी स- अ, सध्या आता अ, बोलणं झालेलं आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लष्कर पोलीस स्टेशन यांच्याशी आणि अ, पुढे अ, जे आहे या ठिकाणी घोषणाबाजी चालू आहे आणि अ, जे अ, पुढे काय होणार आहे ते आता बघण्यासारखी गोष्ट आहे.